जय संविधान. मी प्राध्यापक महादेव कांबळे, भारतीय संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक. आपण गेल्या रविवारी आपल्या भारतीय संविधान जनजागृती चॅनलवरती एपिसोड 13वा, कलम 13वी, माहितीचा अधिक नागरिकांचे मूलभूत अधिकार आपण हे पाहिलेले आहेत. तर आजच्या या कलम 14व्यामध्ये सुद्धा भारतीय नागरिकांचे मूलभूत अधिकार आपण हे पाहणार आहोत. तर कलम 14, आर्टिकल 14, अनुच्छेद 14 ही भारतीय नागरिकांना समानतेचा मूलभूत अधिकार प्रदान करते. म्हणजे ही कलम 14 कलम भारतीय नागरिकांच्या समानतेविषयी कलम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सूक्ष्म अभ्यास करून, मायक्रो अभ्यास करून त्यांनी भारतीय संविधान लिहित असताना सर्व मानवजातीचा कल्याण हो या हिशोबाने त्यांनी भारतीय नागरिकांना जो मूलभूत अधिकार दिला, जो समानतेचा मूलभूत अधिकार दिला, ती समानतेची कलम आहे. या कलमामध्ये कायद्याच्या दृष्टीने सर्व लोकांना समान वागणूक दिली पाहिजे ही तरतूद सांगते की कायद्यासमोर सर्व नागरिकांना समान वागणूक दिली जाईल. देशाचा कायदा सर्वांना समान संरक्षण देईल, कोणत्याही प्रकारे भेदभाव केला जाणार नाही. अर्थात या कायद्यामध्ये, समानतेच्या कायद्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असं स्पष्ट म्हटलेलं आहे की सर्व भारतातील सर्व नागरिकांना कायद्यासमोर समान वागणूक दिली पाहिजे आणि दिली जाईल, हे त्यांचा मूलभूत अधिकार आहे. आणि हा समानतेचा मूलभूत अधिकार भारतीय नागरिकांचा कुणीही हिरावून घेणार नाही, तो त्यांचा मूलभूत अधिकार आहे. उदाहरण पाहायचं म्हटलं जर एक तर भारताचा नागरिक कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन प्रवेश करू शकतो, कोणत्याही मस्जिदीमध्ये जाऊन तो त्या ठिकाणी ते प्रवेश करू शकतो, एखाद्या बुद्ध विहारामध्ये जाऊ शकतो, म्हणजे तो कोणत्याही धर्माचं पालन आचरण करू शकतो. म्हणजे तो त्याचा ते समानतेचा विषय आहे. म्हणजे या कलमामध्ये जातीभेद नष्ट केलेले आहे, सर्वांना समान अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय घटनेमध्ये दिलेले आहे. तर आज आपण ही कलम पाहिलेली आहे.